एक महत्त्वाची बातमी ती नांदेड जिल्ह्यातून. देगलूर शहरातील तांड्यात राहणाऱ्या आडे दाम्पत्यांना एका मद्यपीने शिवीगाळ मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सैफ शेख यांच्याकडून. सैफ, याविषयी सविस्तर वृत्त काय आहे?
श्रावण महिना प्रारंभ होण्यापूर्वी त्यांच्या गावदेवीला बकरा कापून अनेकांना जेवण दिलास, पण माझी परवानगी न घेता तू बकरा कसे काय कापलास? या कारणावरून तर्र दारूच्या नशेत शुक्रवारी रात्री कोणतेही कारण नसताना अचानक राजू तुळशीराम आडे यांच्या घरात घुसून डोळ्यात मिरची पावडर टाकून मारहाण करीत असताना राजूची पत्नी मंजुळाबाई माझ्या पतीला मारहाण करीत आहेत आरडाओरडा करीत आरोपीस विरोध करीत असताना सदर आरोपीने राजूच्या पत्नीला पुरुष जातीला लाजवेल असे मारहाण करीत गंभीर दुखापत केली व पोलीस इतर कोणाकडे तक्रार केल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याने आडे कुटुंब भयभीत अवस्थेत उपचार घेत आहेत.
दारू पिऊन धुमाकूळ घालणाऱ्या मद्यपींवर पोलिसांनी काय कारवाई केली आहे?
व इतरांच्या सहाय्याने देगलूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली तर सुरेश शंकर याच्यासह इतर 4 जणांविरुद्ध अदाखल पात्र गुन्ह्याची नोंद केल्याने देगलूर पोलिसांबद्दल संशय व्यक्त करीत शहरात चर्चेचा ऊत आला आहे.
काय कारण होता? कशामुळे भांडण झाला?
कशामुळं काय नाही, आम्हाला काहीच ठाऊक नाही साहेब.
हं,
मी कामावून आलो, निघती घरी जेवत बसलो होतो.
हं,
आले आले माझ्या डोळ्यात मिरचू टाकले.
हं,
मिरचू टाकले की 5-6 जण मला धरून मारायला चालू केले.
हं,
मग मी मिरचू देऊ जेवणा माझ्या बायकोच्या अंगावर पडले. माझ्या बायकोचं झंपल बिंपल समजा फान टाकून दिले. वाकडे तिकडं वाकू वंगळे वंगळे शिवाय द्यायला चालू केले.
हं.
हो,
काय तुम्ही काय गुन्हा दाखल केला यांच्यावर?
त्यांच्यावर गुन्हा दाखल, आमची बाईला मारहाण केलेत म्हणून गुन्हा दाखल केले आम्ही.
कधी गुन्हा दाखल झालेला आहे?
रात्री 7-7:30च्या दरम्यान झाले.
हं, हं.
तर आता पत्र पोलीस लोक आले नाहीत.
हं, हं, हं.
आणखी सकाळी येऊन आणखी धिंगाणा करायलेत.
झालं आहे.
आमच्या घरचे कामाला गेलते, त्याने आल्यात जेवण करायला होते.
हां. हं,
जेवण करत करत नाही काय मी काय झाले म्हणून त्याने आल्यात की त्यांच्या डोळ्यामध्ये मिरचू टाकून टाकल्यात.
हं,
मिरचू टाकून टाकले तर त्यांनी मध्ये बसले होतं, तर मी बाहेर आलो.
हं,
मी बाहेर आलो तर त्यांनी काय केल्यात, आले की नाही काय गडी तुझं नवरा कुठलं पिलीस मला दाखव म्हणून मला अंगावर पडले. माझ्या अंगावर पडून एकदम झंपर टाकले की आले की त्याने नाही का 10-12 बाया नाही का माझ्या अंगावर पडल्यात, मारल्यात.
हं.
ए साली तुला बघतो म्हणून असं म्हणून माझ्या अंगावर पडले त्याने.
नेमकं किती वाजता आले होते ना?
7 वाजले होते त्यांनी यायला.
किती किती जण होते?
त्यांनी पहिले त्याने एकटं झाले, पिऊन होतं, लय पिऊन होतं.
हम्म हम्म हम्म.
तर जिकडच्या तिकडे धक्क लागायला लागले मला, जास्त बोलायची नाही म्हणून सांगले.
हम्म. हम्म.
आमच्या घरचे आता त्यांनी डोळ्यामध्ये मिरचू टाकून टाकलं तर त्यांनी मायामधून बाहेर आलंच नाही. त्यांनी धिंगा मस्ती पूर्ण केल्यात. आले तर काय माझ्या डोळ्यामध्ये बी मिरचू टाकल्यात, पूर्ण मिरचू भरले असं केस ते.
हम्म. हम्म. नेमकं कुठं कुठं मारले तुम्हाला?
हा, इथे एक पाय टाकल्यात.
हम्म.
एक
हम्म. हम्म.
हे त्यानं पायानेच मारले, नंतर धोंड उचलले.
कशानं मारले त्यांनी? हम्म. हम्म.
नंतर धोंड उचलून नाही का ते धोंड माझ्यावरच पडले.